नाशिकच्या राहुरी गावाच्या सरपंचासह 127 मतदार यादीतून ही नावं गहाळ झालेली आहेत...या प्रकरणी ग्रामपंचायतीनं तहसीलदार आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करत या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी केली आहे...आश्चर्याची बाब म्हणजे या गावाचे रहिवासी नसलेल्या 55 जणांची नावं ही अंतिम यादीत समाविष्ट करण्यात आली आहेत...तर काही ग्रामस्थांची नावं दोनवाडे, भगूरसह अन्य ठिकाणच्या मतदार यादीत आली आहेत...त्यामुळे ही नावं गहाळ कशी झाली, नावांची छेडछाड कुणी केली आहे याचा खुलासा करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
माझं गाव या यादीतून नाव वगळण्यात आलं आहे. हे कसं आलं याचे पुरावे आम्हाला कठोर झाले पाहिजे, याची चौकशी झालीच पाहिजे. आम्ही पूर्ण कागदपत्रे पूर्ण दिले तरी आम्हाला चौकशी मिळाली नाही, याची चौकशी मिळावी. माझं नाव राहुरीत असून दुसऱ्या गावाला कसं काय गेलं याचा मला पुरावा पाहिजे.
निवडणूक तोंडावर आल्या असताच तर गावातले 127 नावं गावातले नागरिक जे जमीनदार आहे, आज गावचे नागरिक बाहेरचे 55 नावं लागून इतर तर गावातले 127 नावं बाहेर गावात ट्रान्सफर झाले, एकशे झाले.